नमस्कार, कसे आहात सर्व? Cook with swamiमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण एकदम झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. तर ठेचा हा हिरवी मिरचीपासूनही बनतो आणि लाल मिरचीपासूनही बनतो, पण आज आपण इथे हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. पण आपण हा ठेचा जसा अगदी पारंपरिक ऑथेंटिक पद्धतीने तव्यावरती शेंगदाणे भाजून आणि हिरवी मिरची भाजून बनवतो, तर तसा बनवणार नसून आपण इथे थोडं ठेच्यामध्ये ट्विस्ट घालणार आहोत. तर आपण इथे टोमॅटो वापरणार आहोत. तर रेसिपी आवडल्यास Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तर इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर या एकदम कमी तिखटाच्या मिरच्या आहे, खूप जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, थोडासा मुठभर एवढा कोथिंबीर घेतलेला आहे आणि 6 मीडियम आकाराची टोमॅटो घेतलेली आहे. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि आता ओली असल्यामुळे मी त्याला सुक्या कापडाने पुसून घेत आहे. टोमॅटो घातल्यामुळे ठेच्याला एक वेगळी युनिक अशी टेस्ट येते, त्यामुळे इथे मी टोमॅटोही वापरणार आहे. तर इथे मी सर्व टोमॅटो सुक्या कापडाने पुसून घेतलेली आहे. तर ही हिरवी मिरची आता आपल्याला मिक्सरमधून अशीच कच्चीच न तळता न भाजता बारीक करून घ्यायची आहे. तर त्याला मी आता थोडंसं असं रफली हातानेच तोडत आहे, तुम्ही चाकूने किंवा कैचीनेही तोडू शकता. तर आपल्याला खूप एकदम फाईन असं पेस्ट करायची नाही आहे, तर थोडंसं दरदर पिसायचं आहे. तर इथे माझे सर्व मिरच्या तोडून झालेल्या आहे आणि अशा पद्धतीने मी मिरचीचा एकदम असा दरदर असा पेस्ट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला लसूण आणि टोमॅटोसुद्धा बारीक बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा आता आपल्याला इथे कापून घ्यायची आहे. तर इथे लसूण एकदम बारीक नाही कापला तरीही चालतो. तर अशा पद्धतीने लसूण कापून झालेला आहे आणि आता टोमॅटोही आता मी सर्व इथे कापून घेणार आहे. तर खूप पिकली अशी टोमॅटो घेऊ नका, थोडीशी मीडियमच टोमॅटो घ्या. तर आता इथे लसूण आणि टोमॅटो कापून झालेला आहे. इथे मी आता कोथिंबीर कापत आहे. तर आता इथे सर्व चॉपिंग आपली झालेली आहे. तर आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. तर आपण ठेचा आपल्या रेग्युलर तेलामध्ये न करता सरसोच्या तेलामध्ये बनवणार आहोत. तर तर मिरचीचा ठेचा आहे तर तेल हे आपल्याला थोडं जास्त लागणार आहे. तर तेल हे तुम्हाला माहितीच आहे की प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. ज्या पद्धतीने आपण लोणची वगैरे तेलाची बनवतो तर तेलाचा वापर आपण जास्त प्रमाणात करतो, कारण लोणची वगैरे ही जास्त दिवस टिकावी यासाठी. तर आता ठेचाही आपला कमीत कमी 2 ते 2.5 महिने छान फ्रेश राहावा आणि खराब नाही व्हायला पाहिजे, यासाठी आपण तेल इथे जास्त वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने मी एवढी क्वांटिटी तेलाची घेतलेली आहे. तुम्ही यापेक्षाही जास्त घेतली तरीही चालेल, पण कमी घेऊ नका. तर सरसोच्या तेलाचा वापर करताना एक गोष्ट आपल्याला करायची असते की जेव्हाही आपण पॅनमध्ये किंवा कढईमध्ये सरसोचं तेल घेतो तर ते पूर्णपणे जोपर्यंत त्याची वाफ निघत नाही तोपर्यंत त्याला एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायला पाहिजे. जेव्हा तेलाची पूर्ण कडक वाफ निघेल तेव्हाच ते तेल पुढे आपण ठेचा किंवा भाजी किंवा इतर कुठल्याही गोष्टी करतो तर त्यासाठी ते रेडी झालेलं असेल. तर इथे तुम्ही बघू शकता की माझं सरसोचं तेल एकदम खूप कडकडीत वाफा निघेस्तोवर गरम झालेलं आहे आणि आता हे तेल आपल्याला पुढे ठेचा बनवायसाठी रेडी झालेलं आहे. तर आता इथे मी थोडंसं जिरं घालून घेत आहे. या स्टेजला जर तुम्हाला जास्त तेल गरम वाटत असेल तर थोडा वेळ गॅस बंद केली तरीही चालेल. जिरं घातल्यानंतर मी इथे लसण घातलेलं आहे आणि लसण आणि जिरं आपल्याला थोडा वेळ जस्ट एक 2-1 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर लसणाचा कच्चेपणा गेला की आता आपल्याला फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कोथिंबीर घालून झाली की आता आपल्याला मिरचीची पेस्ट हळूवारपणे तेलामध्ये सोडायची आहे. तर जेव्हा आपण मिरचीची पेस्ट बनवली होती तर त्या अगदी कच्च्या रॉ अशा मिरच्या होत्या ना, त्याला आपण भाजलं होतं ना तळलं होतं, तर त्यामुळे आता आपल्याला हिरव्या मिरचीची ही पेस्ट तेलामध्ये कमीत कमी 15 ते 20 मिनटं छान तेल सुटेपर्यंत आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर कमीत कमी या प्रोसेसला आपल्याला 15 ते 20 मिनटं लागू शकतात, पण तरीही आपल्याला मिरचीचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत मिरचीला छान शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही थोडा वेळ एखादा झाकण झाकून मिरचीला वाफ येऊ द्या, जेणेकरून मिरच्या शिजायला थोडासा कमी वेळ लागेल आणि आपल्या मिरच्या पटकन शिजेल. तर आता इथे मी मिरची तेलात घालून घेतली आहे. तर इथे 5 ते 7 मिनिटांमध्ये मिरचीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, पण अजूनही आपली मिरची पूर्णपणे शिजलेली नाही आहे आणि अजूनही मिरचीने तेलसुद्धा सोडलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे कंटिन्युअसली मी मिरचीला स्टर करत होते आणि आता या स्टेजला आपल्याला मिरचीला एक झाकण झाकून 2 ते 3 मिनटं वाफ पकडून घ्यायची आहे आणि वाफ पकडली की अशा पद्धतीने हळूहळू मिरचीला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्याला इथे टोमॅटो घालून घ्यायचे आहे.
टोमॅटो घालून घेतले की आता आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर चवीपुरतं तुम्ही मीठ घालून घ्या. तर मिरचीचा ठेचा आहे तर त्यामुळे मीठ थोडंसं तुम्ही जास्तच घाला. तर मीठ घातलं की टोमॅटो आपले पटकन शिजतात. मीठ घालून झालं की टोमॅटो आणि मिरच्या सर्व मिक्स करून घ्या आणि यालाही आता आपल्याला टोमॅटो पूर्ण छान शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथेही तुम्ही थोडा वेळ झाकण झाकून जस्ट 2 ते 4 मिनटं वाफ पकडून घ्या, जेणेकरून टोमॅटो आणि मिरची लवकर शिजायला मदत होईल. तर तुम्ही बघू शकता टोमॅटोचं पाणी सुटलेलं आहे आणि आता आपल्याला टोमॅटो चम्मचच्या मागच्या बाजूने हलक्या हलक्या हाताने असे हळूवारपणे स्मॅश करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर पोटॅटो स्मॅशर असेल तर त्यांनीही केलेलं चालेल किंवा तुम्ही रवीनेही करू शकता. तर इथे टोमॅटो माझे पूर्ण शिजले होते, त्यामुळे मी चम्मचनेच मागच्या बाजूने टोमॅटोला स्मॅश करत आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो आणि मिरची पूर्ण चम्मचनी एकजीव करून घ्या. मिरचीनेही आता आपल्या तेल सोडणं चालू केलेलं आहे. तर आता मिरचीही आपली ऑलमोस्ट शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व टोमॅटो एखाद दोन राहिले असतील तर त्यालाही चम्मचच्या मदतीने पूर्ण स्मॅश करून घ्या. तर आता आपल्याला इथे आपण जे मगाशी लिंबू कापून घेतलं होतं तर ते लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळून झालं की परत एकदा चम्मचने छान मिक्स द्या आणि आता या ठिकाणी खूप किंचितशी म्हणजे अर्ध्यापेक्षाही कमी असा चम्मचनी आपल्याला साखर थोडीशी वरून सोडून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे गुळाचं पावडर असेल तर तुम्ही गुळही सोडू शकता. मी एरवी गुळच सोडते, पण आज साखर सोडलेला आहे. आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकून घ्या. तर अशा प्रकारे आपला हिरव्या मिरचीचा टोमॅटो घातलेला छान झणझणीत असा ठेचा बनवून तयार झालेला आहे. तर टोमॅटो घालण्याचं कारण असं की हिरव्या मिरचीचा ठेचा हा थोडासा पोटामध्ये गरम करतो. तर थोडीशी कमी पिकलेली आंबटसर टोमॅटो आपण ठेच्यामध्ये घातली तर ठेच्याचा तिखटपणा थोडासा बॅलेन्स होतो आणि ठेच्याला एक वेगळी टेस्ट येते. तर टोमॅटो घालून अशा पद्धतीने तुम्ही एकदा ठेचा नक्की बनवून बघा. तर आता इथे मी ठेचा एका बोलमध्ये काढून घेत आहे.
इथे आपण काही शेंगदाणे वगैरे काहीच वापरलेले नाही आहे, फक्त हिरवी मिरची, टोमॅटो आणि 7 ते 8 लसणाच्या कळ्या वापरल्या आहे. बस एवढ्या 3 ते 4 वस्तूंनी आपण एकदम छान चविष्ट झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही एकदा नक्की तुमच्याकडे हा ठेचा ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेलं बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा. Thank you.